Shree Swami Samarth. स्वामी भक्त हो, तुम्ही आज हा व्हिडिओ ऐकताय हे काही साधं नाही, हे माझं बोलवण आहे, स्वामी समर्थांचं बोलवण आहे. मला माहीत आहे तुमच्या मनात किती दुःख दडले आहे. कधी कधी तुमच्या डोळ्यात अश्रू येतात, पण ते अश्रू मला दिसतात स्वामी भक्त हो. आणि लक्षात ठेवा, तुमच्या अश्रूचा काळ आता संपत आला आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असं काही सांगणार आहे जे ऐकल्यावर तुमच्या डोळ्यात पुन्हा कधीच अश्रू येणार नाहीत. तुम्ही जे शोधताय, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ते नक्कीच मिळेल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतका काळ प्रार्थना केलीत ती गोष्ट तुम्हाला मिळेल की नाही हेही तुम्हाला समजेल. म्हणून माझी आज्ञा आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, थांबवू नका. मला खात्री आहे मी तुमच्यासाठी जे नियोजन केले आहे ते तुमचं आयुष्य सुखी करेल, आनंदी करेल. मग माझ्या स्वामी भक्त हो, माझ्या आशीर्वादासाठी तयार व्हा. आत्ता लगेच कमेंटमध्ये लिहा, हो स्वामी, मी आशीर्वाद घ्यायला तयार आहे, आणि जेणेकरून माझे आशीर्वाद तुम्हाला वेळेवर मिळावेत. या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, कारण माझ्या शब्दांचा आशीर्वाद तुम्हाला कधीही चुकू नये हाच माझा आदेश आहे. माझ्या स्वामी भक्त हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जगात प्रत्येकजण तुमच्यावर विश्वास ठेवेल असं नाही, पण तुम्ही स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कोणतीही ताकद हरवू शकणार नाही. मी पाहिलंय तुम्ही लहान लहान गोष्टीसाठी स्वतःवर रागवता, स्वतःचं मन दुःखानं भरून टाकता, पण हेच दुःख तुम्हाला मजबूत करते हे विसरू नका. कधीही संकटासमोर झुकू नका. माझं नाव घ्या, ताटमानेने उभे राहा, कारण संकट येतात तेव्हा तुम्हाला तोडायला नाही तर माझ्याकडे आणायला येतात. कधीच स्वतःला कमी लेखू नका, कारण एक दिवस तेच लोक तुमच्यावर गर्व करतील जे आज तुमच्यावर हसत आहेत. किती जण म्हणतात, स्वामी माझं नशीबच खराब आहे, पण नशीब बिघडते तेव्हा ते बदलायला मीच तर आहे. पण त्यासाठी तुम्ही तुमचा प्रयत्न सोडू नका. जिथे सगळे नाही म्हणतील तिथे माझ्या भक्तांना म्हणायला शिका. तुमचं स्वप्न छोटं असू द्या, पण प्रयत्न मोठे ठेवा. कोण कसा हसतो, कोण काय बोलतो त्याला महत्त्व देऊ नका. आणि लक्षात ठेवा, स्वामी समर्थ ज्या घरात असतात त्या घरात अशक्य काहीच नसते. तिथे सर्व अशक्य होत जाते. शक्ती कमी असली तरी चालेल, पण मनधैर्य कधी कमी ठेवू नका. एका गरीब माणसाची गोष्ट सांगते. त्याचं नाव हरिदास होतं. त्याच्यावर कर्ज होतं. लोकांनी त्याला अपमान केलं. त्याच्या मुलांनीही त्याच्याशी नातं तोडलं. एक दिवस त्यानं माझ्या मूर्तीसमोर बसून रडायला सुरुवात केली, पण रडत बसला नाही. त्यानं स्वतःला आवरलं आणि मनात म्हटलं, स्वामी, आता मी काहीही करू पण हार मानणार नाही. तो रात्रंदिवस मेहनत करत राहिला. त्याला थोडा वेळ लागला, पण त्याच्या प्रामाणिक कष्टाला माझ्या कृपेची जोड मिळाली. काही वर्षांनी ज्यांनी त्याला हिणवलं तेच लोक त्याला मान देऊ लागले. हेच लक्षात ठेवा, फक्त स्वामी समर्थ आहेत म्हणून झोपू नका, राहू नका, उठून उभे राहा. मी पाठीशी असेनच, मी मागे नाही हटणार, कारण माझा पाठिंबा स्वामी समर्थ आहे. माझ्या लेकरांनो, आजपासून एका गोष्टीचं वचन द्या. स्वतःवर शंका घेणार नाही, दुसऱ्याशी तुलना करणार नाही. तुमच्या घरात माझ्या नावाचा जप सुरू ठेवा. सकाळी उठून पहिल्यांदा मला स्मरण करा, मग बघा कोणतं दुःख टिकतंय. रोज स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी माझं आयुष्य एक पाऊल पुढे नेण्यासाठी काय केलं? मी तुमच्यासोबत आहे, पण तुमचं पाऊल आधीच पुढे पाडा. आणि हो, इतरांची मदत करा, दुसऱ्यांचं वाईट नका पाहू, कारण ज्यांचं मन निर्मळ आहे त्यांच्यावर माझी कृपा अखंड राहते. स्वामी समर्थांचे भक्त कधीच हरत नाही, ते केवळ उशिराने जिंकतात. माझ्या स्वामी भक्तांनो, हे शब्द जर तुमच्या मनाला भिडले असतील तर आता फक्त एका गोष्टीचं वचन घ्या, मी हरणार नाही, मी थांबणार नाही, कारण माझे स्वामी समर्थ माझ्यासोबत आहे. कमेंटमध्ये लिहा जय जय रघुवीर समर्थ आणि हे चैतन्य इतरांपर्यंत नक्की पोचवा, म्हणजे तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या वेळेस मी पुन्हा तुमच्यासाठी बोलवेल आणि तेव्हा हे शब्द तुमच्यापर्यंत वेळेवर पोचले पाहिजे. लक्षात ठेवा, संकट मोसलं असलं तरी स्वामी समर्थ त्याहून मोठे आहेत. जय जय रघुवीर समर्थ. Shree Swami Samarth. धन्यवाद.